नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात दोन बालिका जखमी. खानापूर तालुक्यातील बिडी येथील घटना. पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, ग्रामस्थांतून मागणी. खानापूर तालुक्यातील बिडी येथे गुरुवारी सायंकाळच्या सुमारास दाराच्या अंगणात खेळणाऱ्या दोन ते तीन मुलांच्या अंगावर पिसाळलेल्या कुत्र्याने हल्ला केल्याने त्या गंभीर जखमी झाल्याची घटना खानापूर तालुक्यातील बिडी या ठिकाणी घडली आहे. बिडी या ठिकाणी या पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्यामध्ये आराध्या कली वय वर्षे दहा, निधा शमशेर वय दहा तसेच लक्ष्मी नामक तीन बालकांचा समावेश आहे. या तीनही बालकांच्या चेहऱ्यावर, मानेवर व कानावर पिसाळलेल्या कुत्र्याने गंभीर जखमा केल्याने त्यांना जखमी अवस्थेत बेळगाव येथील शासकीय रुग्णालयात अधिक उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने त्या तीनही बालिकामध्ये गंभीर दुखापत झाली असून त्या भीतीमध्ये पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने तातडीने नागरिकांनी जमा होऊन त्या पिसाळलेल्या कुत्र्याचा खात्मा केला. मात्र पिसाळलेल्या कुत्र्यामुळे गावातील व परिसरातील नागरिकात मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामपंचायतीने परिसरात भटक्या व पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा व अशा होणाऱ्या संभाव्य धोक्यापासून नागरिकांचे संरक्षण करावे अशी मागणी ग्रामस्थातून केली जात आहे. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.